नमस्कार. संगमनेर मतदारसंघातील सर्व मतदार बंधू भगिनींना जय शिवराय, जय भीम. मित्रांनो, आज आपण इलेक्शनच्या तोंडावर आहोत. आज संध्याकाळी 5 वाजता मतदान प्रक्रियेचा जो प्रचार आहे तो प्रचार थांबेल. मी प्रामाणिकपणे आपल्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. प्रत्यक्ष पोहोचण्याच्या खूप मर्यादा आहेत, तरी जास्तीत जास्त जितक्या लोकांपर्यंत पोहोचता येईल, भेटता येईल, माझी भूमिका पोहोचवता येईल, ती पोहोचवण्याचा प्रयत्न केला. ती भूमिका आपण समजून घेतलीच आहे. तो नव्यानंही आज काही लोक ऐकत असतील, त्यांच्यासाठी म्हणून मी सांगतो की <clears throat> मित्रांनो, जेव्हा इलेक्शन लागलं, यावेळेसचं इलेक्शन लागल्यानंतर जी काही सगळी संगमनेर मतदारसंघ राज्यभर चर्चेत आला आणि तो का आला तर सगळ्यांना माहिती आहे. अगदी जाळपोळ, गाड्या जाळणं, मारामाऱ्या ते सगळं सुरू होतं. कुणीतरी इथे येऊन टायगर टायगर जिंदा आहे, टायगर जिंदा करत होतं. आणि त्या सगळ्या गदारोळात कुणीतरी असंही म्हणत होतं की माझ्या बापाबद्दल काही बोलाल तर याद राखा. कुणीतरी म्हणत होतं माझ्या बापाला काही बोलाल, आमच्या साहेबांबद्दल काही बोलाल तर तिथंच गाडून टाकेल. ही सगळी साहेबांची पोरं आपल्या बापाबद्दल बोलत होती, परंतु माझ्या मायबाप शेतकऱ्याबद्दल काही कोणी बोलत नव्हतं. पण माझ्या मायबाप शेतकऱ्याबद्दल कोणी बोलणार म्हणून माझी उमेदवारी आहे. माझ्या मायबाप शेतकऱ्याचे जे प्रश्न आहेत, सर्वसामान्य माणसाचे, मजूर माणसाच्या पोरांचे, नोकऱ्यांचे जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नावर कोण बोलणार म्हणून मी मैदानात आहे. मी तुम्हाला सुरुवातीलाच विनंती करतो की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचायला मला मदत करा, जेणेकरून या निवडणुका जात, धर्म, भाषा याच्या पलीकडे जाऊन लोकांच्या रोजच्या जगण्या मरण्याच्या प्रश्नावर येऊ शकतील. मी तुम्हाला आव्हान करतो की तुम्ही मला जे काही मतदान करणार आहात ते प्रत्येक मत या व्यवस्थेला सांगेल की लोकांना जाती, धर्म, भांडणं, मारामाऱ्या याच्या पलीकडे जाऊन, तुमच्या साहेबशाह्या यांच्या पलीकडे जाऊन त्यांच्या रोजच्या जगण्या मरण्याच्या प्रश्नांचं पडलंय, शेतीच्या प्रश्नांचं पडलंय, नोकऱ्यांच्या प्रश्नांचं पडलंय. त्यामुळं शिट्टी या चिन्हासमोरील बटन दाबून आपण सर्वांनी जास्तीत जास्त मतदान करा आणि दाखवून द्या व्यवस्थेला की आम्हाला तुमच्या भांडणं मारामाऱ्याचं घेणं नाही. आम्ही शिक्षण, रोजगार, शेती आणि आमचे रोजचे जे जगण्या मरण्याचे प्रश्न आहेत, आरोग्य असेल, पर्यावरण असेल, त्यांच्यासाठी मैदानात आहोत. मी <coughs> उभं राहतानाच माझा अजेंडा जाहीर केला होता आणि भूमिका जाहीर केली होती. माझ्या भूमिकेत मी एकदम क्लिअर सांगितलं की जे पूर्वसुरी या तालुक्यातला लाभले, खूप चांगली माणसं लाभली होती. कॉम्रेड दत्ता देशमुख असतील, दुर्वे नाना असतील, खताळ पाटील आहेत, भाऊसाहेब थोरात आहेत, या सर्व लोकांनी ज्या काही सहकारी संस्था त्या काळात उभ्या केल्या त्यातनं या तालुक्याला जी काही संपन्नता आली तीच संपन्नता इथं आहे. इथल्या जे काही व्यापारी वर्ग आहे त्यांनी इतक्या चांगल्या पद्धतीने व्यापार इथला फुलवला, पेठ इथली फुलवली की बाहेर गावावरून लांबून लांबून लोक संगमनेरमध्ये खरेदीसाठी येतात. आणि त्याचंही श्रेय इथल्या प्रस्थापितांना घ्यायचं असतं का आमच्यामुळे इथला बाजार चांगला आहे. इथला बाजार चांगला असण्याचं कारण त्या व्यापाऱ्यांचे कष्ट आहेतच, परंतु सोबत इथल्या शेतकऱ्यांना कष्टानं पिकवलेला जो शेतमाल आहे त्या शेतमालातनं इथं जी आणि पूर्वासुरींच्या सहकारातनं आलेली जी समृद्धी ते आहे.
परंतु प्रस्थापितांना मला हे विचारायचं, दोन्ही प्रस्थापित, अगदी लोणीचे असो संगमनेरचे असो, की तुम्ही आज आमच्याकडे मतं मागायला येत आहेत, तुम्ही 40 वर्षात काय केलं त्याचा हिशोब द्या. किती नव्या संस्था उभ्या केल्या, गावागावात फळ प्रक्रिया, फूड प्रक्रिया उद्योग उभे करता आले असते, ते केलेत का? नाही केले. साधे कोल्ड स्टोरेज उभे केले नाहीत तुम्ही, ज्यात शेतकरी आपला माल 2-3 दिवस साठवून ठेवू शकला असता, नाशवंत माल, त्याच्या मालाला ज्या दिवशी चांगला भाव असेल त्या दिवशी तो बाजारात नेऊ शकला असता. साधे तुम्ही शेतांना त्या शेतातला माल काढता येईल असे रस्ते एवढ्या वर्षात तयार करू शकले नाहीत की प्रत्येक शेतापर्यंत जायला एक चांगला रस्ता मिळेल, त्या चांगल्या रस्त्यावरती तो गाडी घेऊन जाऊ शकेल, तो शेतमाल नेऊ शकेल. रात्रीच्या वेळी त्याच रस्त्यावर त्याला शेतामध्ये पाणी भरायला जायचंय, बिबट्यांची भीती आहे, सापांची भीती आहे, वाघांची पण भीती आहे. या सगळ्या भीतीमध्ये त्या रस्त्यांवर जर लाईट्स असत्या तर तो त्याच्या शेतात व्यवस्थित जाऊ येऊ शकला असता. हे नाही करू शकला. साधे म्हणजे विकास झाला, विकास झाला म्हणजे नेमकं कोणाचा विकास झाला? हा, की तुमच्या प्रॉपर्ट्या गडगंज वाढल्यात, म्हणजे सामान्य माणूस कल्पना करू शकणार नाही अशा आकड्यांमध्ये तुमच्या प्रॉपर्ट्या आहेत. कागदावर काही दिसत, वास्तवात सगळ्यांना माहिती आहे. तुमचे निवडणुकीचे खर्च कागदावर काही दिसत, प्रत्यक्षात काय होतात हे सगळ्यांना माहिती आहे, दिसतंय. कुठून आला हा पैसा? म्हणजे ह्या सामान्य माणसाला लुटत राहिले, नाडत राहिले, परंतु तुम्ही त्याच्यासाठी काय केलं हे विचारण्याची वेळ आहे. आणि हा सामान्य माणूस तुम्हाला मतदानाच्या रूपाने नक्की विचारणार आहे, दोघांनाही, अगदी विखेंचा उमेदवार असो, कारण की तो विखेंचंच प्रतीक आहे, त्याला मतदान म्हणजे विखेंनाच मतदान आहे, थोरातांचं थोरात तर स्वतःच आहे, त्यांनाही जे मतदान आहे तेही त्याच व्यवस्थेला मतदान आहे. विखे थोरात वेगळे नाही, दोघांनाही जे मतदान जाणार ते एकाच अर्थाचं आहे. आणि तुम्ही लक्षात ठेवा, काही लोक हा विचार करतात की मत वाया जाईल की काय. मत कधीच वाया जात नाही. तुम्ही दिलेलं मत सांगत असतं की माझं मत या विचारासोबत आहे. मत या शब्दाचा अर्थच काय होतो? आपली भावना, आपलं म्हणणं काय ते. तर तुमचं मत सांगेल की मी शेतीच्या, शिक्षणाच्या, रोजगाराच्या, आमच्या पोरांच्या, लेकरा बाळांच्या नोकऱ्यांच्या प्रश्नांसाठी माझं मत दिलंय. त्यामुळं मत वाया जात नाही हे लक्षात ठेवा. नक्की तुम्ही आपल्या प्रश्नांसाठी शिट्टीला मतदान करा. शेतीच्या संदर्भात असंख्य गोष्टी सांगता येण्यासारख्या आहेत. मी फक्त कोल्ड स्टोरेज, रस्ते आणि नवीन प्रक्रिया उद्योगाबद्दल बोललो. प्रक्रिया उद्योगांमधनं गावागावात नवीन प्रक्रिया उद्योग सुरू झाले असते, स्थानिक पातळीवर रोजगार निर्माण झाले असते. आज शेतकऱ्यांच्या पोरांची लग्न न होण्यामागं, झालेली लग्न न टिकण्यामागं प्रमुख कारण जे आहे इतर कारणांबरोबर, तर ते आर्थिक कारण पण आहे. शेतकऱ्याला माहिती काय पिकतंय शेतातनं, दिवसेंदिवस कर्जच वाढत जाते आपली, त्यामुळे तो का आपल्या पोरीला त्याच कर्जाच्या खाईत ढकलेल किंवा मरणाच्या दारात नेऊन सोडेल. त्यामुळे तो विचार करतो की पोरगं काही करत असेल, दोन पैशाची नोकरी करत असेल तर जाऊ दे, खातील आणि जगतील तरी किमान व्यवस्थित. त्यामुळे तो शेतकऱ्याला पोरगी देणं टाळून एखादा किरकोळ पगारावरती 15-20 हजारावरती काम करणारा पोरगा असेल तरी त्याला पोरगी देण्याचं प्राधान्य देतो. आपल्या तालुक्याचे 3 पट्टे आहेत प्रामुख्याने. एक नदीचा पट्टा आहे, पठारभागी आणि तळेगाव आहे. नदीच्या पट्ट्यात जी काही जुन्या लोकांनी जे काही सहकार उभं केलं त्यामुळे आलेली संपन्नता आहे <coughs> काही प्रमाणातली, म्हणजे ती खूप जास्त येऊ शकली असती. उदाहरणार्थ इथे MIDC झाली असती, नदीचा पट्टा सोडला तर उरलेले दोन्ही दुष्काळी भाग आहेत, मोठ्या प्रमाणावरती स्थानिक पातळीवरती रोजगार निर्माण झाले असते. इथं IT कंपन्या आल्या असत्या, IT hub झाले असते, तर स्थानिक पातळीवरती शिकलेल्या पोरांना चांगल्या नोकऱ्या मिळाल्या असत्या. त्यांना आई बापांना सोडून वनवन करत दिल्ली मुंबई नसतं हिंडावं लागलं, मद्रास चेन्नई बघावं नसतं लागलं, त्यांना इथंच नोकऱ्या करता आल्या असत्या. त्यामुळं हे सगळं करता येणं शक्य, याच्यात इनप्रॅक्टिकल काहीच नाही. म्हणजे MIDC आणणं शक्य आहे का? 100% शक्य. एक अकोल्याचा आदिवासी आमदार जो पहिल्यांदाच आमदार झालाय त्यांनी प्रक्रिया मार्गी लावली MIDCची. तुम्ही 40 वर्षात लावू शकत नव्हते का? 100% लावू शकत होते, पण तुम्हाला करायचं नव्हतं. कारण की लोकांना संपन्नता आली, पैसे आले तर ते तुम्हाला मतदान करणार नाही, तुम्हाला त्यांना विकत घेता येणार नाही. तर साधा आणखी एक मुद्दा आहे, म्हणजे इथं जिल्हा झाला असता, इथले दोघंही बघा तुम्ही लक्षात घ्या, दोघंही महसूल मंत्री राहिले, दोघांच्या हातात होतं जिल्हा करणं, पण दोघांनी नाही केला. कारण की जिल्हा केला तर इथं संपन्नता येईल, नवीन सरकारी कार्यालय येतील, नव्या नोकऱ्या निर्माण होतील. त्यांना ते नाही होऊ द्यायचंय. त्यांचं सुख आहे या व्यवस्थेत लोकांना दाबून ठेवण्यात, लाचार ठेवण्यातच आहे. त्यांची सत्ता त्याच्यातच अबाधित राहणार आहे. त्यासाठी त्याचं जे काही चाललंय ते सगळं चाललंय. साधं व्यावसायिक बनवून पाहणारं जर कोणी पोरगा असेल, त्याला कर्ज मिळवायचं असेल तर किती अडचणी आहेत. मला 1.5 वर्ष बँकेच्या खेटा घालाव्या लागल्या, तेव्हा कुठं मला जाऊन माझ्या व्यवसायासाठीचं कर्ज मिळालं. आणि इतकं 1.5 वर्षात संपून जातो पोरगा एखादा नवीन व्यवसाय सुरू केलेला. मी माझ्या मित्राच्या मदतीनं, सहकार्याच्या मदतीनं त्या काळात सस्टेन झालो. <coughs> पण तातडीनं ज्या काही योजना आहे, नुसते महामंडळ करून ठेवले, लोकांना त्याचा लाभ कधी मिळणार? अण्णासाहेब पाटील महामंडळ असेल किंवा इतर OBC महामंडळ आहे, आर्थिक दुर्बलांसाठीचं महामंडळ, या सगळ्या महामंडळांच्या योजना मिळवून देण्यासाठी का जाणीवपूर्वक प्रयत्न केले गेले नाहीत? मी तुम्हाला सांगतो की एक खिडकी योजना राबवून एकाच ठिकाणी अगदी सगळं करता येऊ शकतं. सरकारनं ठरवलं, सरकार सगळं करू शकतं. म्हणजे निवडणुकीच्या टायमाला तुम्हाला तुमच्या निवडणूक लढणाऱ्या लोकांची सोय करता येईल म्हणून तुम्ही एका खिडकीत सगळं आणून ठेवता. इतर वेळेस काय अडचण आहे मग तुम्हाला? तिथंच दिलं, पोलीस परवानगी तिथंच होते, म्हणजे पोलीस स्टेशन दुसरीकडे तरी तुमची पोलीस परवानगी निवडणुकीच्या त्या खिडकीतच होते. आणखी RTO कार्यालय इथून श्रीरामपूरला आहे, तरी ते तिथंच होतं, सगळं तिथं होतं. तर सामान्य माणसाला एका कामासाठी तुम्ही 10 ठिकाणी का फिरायला लावता? तर ती एक खिडकी योजना आणता आली असती, तर ती आपण नक्की आणूयात. येणाऱ्या काळात आपण त्याच्यावर काम करूयात. मी निवडून येईल, मी या गोष्टीसाठी नक्की काम करेल की सामान्य माणसाला या ज्या सगळ्या प्रशासकीय जाचाला सामोरं जावं लागतं त्याच्यापासून मुक्तता करण्यासाठी मी नक्की काम करेल.
<coughs> तुम्हाला शेतकऱ्यांच्या संदर्भातलं मी सांगितलं आणि कृषी प्रक्रिया कंपन्या जर आपण केल्या तर त्या माध्यमातून काय काय करता येऊ शकतं हे सांगितलं. आणि अत्यंत दुर्लक्षित पण सगळ्यात जास्त महत्त्वाचा, म्हणजे या सगळ्या मुद्द्यांमधला सगळ्यात जास्त महत्त्वाचा मुद्दा, लोकांना तो वाटत नाही, राज्यकर्त्यांना तर अजिबात वाटत नाही, पर्यावरण. लोकांना वाटतं पर्यावरण त्याचं काय एवढं, पर्यावरण म्हणजे आज तुमच्या शेतात जे खारं पाणी आहे, विहिरींमध्ये जे खारं पाणी आहे ते पर्यावरणाचा साईड इफेक्ट आहे. पर्यावरणात जे काही गडबड झाली आहे त्या गडबडीमुळं ते खारं पाणी झालंय, ते जे पर्यावरण दूषित झाले त्यामुळे त्या खाऱ्या पाण्यामुळे शेतात माल व्यवस्थित येत नाही. आज आपण मला आठवतं माझ्या लहानपणी आमच्या घरच्या विहिरीतलं पाणी पित होतो आम्ही. आज त्या विहिरीतलं पाणी पिऊ शकत नाही कोणी, पाणी पिलं दुसऱ्या दिवशी आजारी पडणार आहे लगेच माणूस. त्यामुळे पर्यावरणाचा प्रश्न प्रचंड गंभीर आहे, अनेक अंगाने त्याच्याकडे बघता येतं. शेतीचं प्रचंड नुकसान होतंय त्या पर्यावरणाच्या प्रश्नामुळे. <coughs> आरोग्याच्या प्रश्नाच्या अनुषंगानं आपल्याला जर बघितलं तर तुम्ही तुमचे एवढे मल्टी स्पेशालिटी मोठे मोठे हॉस्पिटल्स इथं उभे करता, त्याच्यातून धंदे करता. तुम्हाला सरकारी हॉस्पिटल मल्टी स्पेशालिटी करता आलं नसतं का 40 वर्षात? नाही केलं तुम्ही, कारण तुम्हाला इथला माणूस तुमच्याकडेच येत राहिला पाहिजे, लाचार राहिला पाहिजे, तुमचे धंदे चालले पाहिजे, त्याला नाडता आलं पाहिजे, लुटता आलंच पाहिजे. इथले जे ग्रामीण भागातले PSC आहेत त्या PSCच्या संदर्भात तिथे साधी गोळ्या औषधं पाहिजे ते वेळेला उपलब्ध नसतात. शक्य नाही आहे का ते करून देणं? म्हणजे प्रायव्हेट मेडिकलमध्ये लगेच सगळं मिळणार आहे, आजूबाजूला जा चिठ्ठी लिहून देता सरकारी दवाखान्यातले डॉक्टर्स पण आपल्याकडे हे उपलब्ध नाही आहेत. काय प्रकार आहे हा? ते दिलं पाहिजे ना, तिथं सरकारी दवाखान्यात सगळं उपलब्ध असलं पाहिजे. मी म्हणतो सर्वसामान्य माणूस का, प्रत्येकाला आरोग्य मोफत मिळालं पाहिजे. लोक काही बळच आजारी नाही पडत फुकट मिळालं म्हणून कोणी. तर आरोग्य सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आणखी छोट्या छोट्या गोष्टी खूप करता येण्यासारख्या आहेत, त्यातल्या मी काही गोष्टी सांगतो ज्या मी नक्की करणार आहे निवडून येऊ न येऊ. उदाहरणार्थ विद्यार्थ्यांसाठीची एक गोष्ट सांगतो, मी सगळ्यांची एक एक सांगतो, अनेक करणारे पण एक एक सांगतो. विद्यार्थ्यांसाठीची एक सांगतो. इथले महाविद्यालय, जो गोरगरीब पोरगा शिकता शिकता काम करत असतो, काम करता करता शिकत असतो, त्या पोराकडून हे शाळा बुडाली तर फीच्या नावावरती, दंडाच्या नावावरती पैसे वसूल करतात. कुठल्याच नियमात कायद्यात हे बसत नाही. यापुढं एकाही किमान संगमनेरमधल्या एकाही कॉलेजला हे पैसे मी लुटू देणार नाही गोरगरीब पोरांचे. दुसरी गोष्ट, कायदा सांगतो की ट्रान्सफॉर्मर जळाला तर 48 तासात शेतकऱ्यांना तो ट्रान्सफॉर्मर मिळाला पाहिजे, डीपी मिळाली पाहिजे. ती नाही मिळाली तर 50 रुपये तासाप्रमाणे त्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली पाहिजे. ती दिली जात नाही. मी शेतकऱ्यांना सगळ्यांना आज खात्रीनं सांगतो की या लढाईत आपण सगळे लढू आणि 48 तासात ट्रान्सफॉर्मर द्या, नाहीतर 50 रुपये तासाप्रमाणे म्हणजे 36,000 रुपये महिन्याप्रमाणे नुकसान भरपाई द्या. कायमचा बंद ठेवा तो ट्रान्सफॉर्मर.
आपल्याला हे करावं लागेल, लढावं लागेल. प्रस्थापित नाही करणार त्यांचे हितसंबंध गुंतलेले, कारण की ट्रान्सफॉर्मरसाठी कुठलेही पैसे घ्यायची गरज नसताना शेतकऱ्यांकडून पैसे गोळा केले जातात, त्याचे हप्ते कुणाला जात असणार हे आपल्याला माहितीचे साहजिक. तर त्यामुळं आपण नक्की ते करूयात. महिला बचत गटांच्या संदर्भात प्रत्येक निवडणुकीत फक्त आश्वासन दिलं जातं की बचत गटांचे जे प्रोडक्ट्स आहेत त्याच्यासाठी आम्ही हे करू, ते करू, काय काय करू, हे बचत गटाच्या माझ्या माता भगिनींना सगळ्यांना माहिती आहे. प्रत्येक निवडणुकीत तेच ऐकवलं जातं, नव्यानं काहीच नाही, पण प्रत्यक्षात काही केलं जात नाही. आपण बचत गटांची एक चैन उभारूयात. त्या चैनच्या माध्यमातून आपण स्वतः आपले प्रोडक्ट्स शहरी, त्यातल्या मेट्रो सिटीजमध्ये, मोठ्या महानगरांमध्ये घरपोच देण्याची चैन उभारूयात. आपले लोक आहेत की महानगरांमध्ये, त्यांच्या मदतीने आपण नक्की ती चैन उभारूयात. या निमित्तानं आणखी करण्यासारख्या असंख्य गोष्टी आहेत, त्या मी बोलत राहील, संवाद साधत राहील. सगळ्यात महत्त्वाचा एक मुद्दा मी तुम्हाला आता सांगेल की आता ह्या सगळ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती जे काही सुरू आहे, म्हणजे जाणीवपूर्वक निवडणुकीला जातीय धार्मिक रंग देणं, त्याच्यातून मतांचं पोलरायझेशन करणं आणि स्वतःचे हितसंबंध अबाधित ठेवणं, आणि हे दोघांच्या फायद्याचं आहे. म्हणजे दोघांनाही फायदा आहे. एका समूहाला घाबरवता येतं आणि दुसऱ्या समूहाला असं दाखवता येतं की हे चला एक व्हा, एक व्हा. अरे बटेंगे तो कटेंगे ही जी घोषणा आहे ना, मी तिचं समर्थन करतो. आपण भारतीय आहोत. आपण जर तुकड्या तुकड्यात विभागलो गेलो, जाती धर्मात विभागलो गेलो ना, तर आपल्या देशाचं नुकसान होणार आहे. त्यामुळे आपण सगळे, सगळ्या जाती धर्माचे लोक गुन्ह्या गोविंदानं जसं नांदत आलोय तसं नांदत राहूयात आणि आपल्या देशाला पुढे नेऊयात, समृद्ध करूयात. थांबताना मी आता एक शेवटी जसं डिस्क्लेमर असतं कुठल्या गोष्टीत तसं डिस्क्लेमर देईल, कारण की गेल्या काही दिवसात मधून मधून मित्रांचे फोन येतात, ते म्हणतात अहो अशी चर्चा आहे, तुम्ही यांना यांना पाठिंबा दिला, त्यांना त्यांना पाठिंबा दिला. मित्रांनो, हे आपल्या जगण्या मारण्याच्या प्रश्नावरती लढणारे लोक नाहीत, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. काहीही झालं तरी माझ्याकडनं असली घोडचूक कधीच होणार नाही. आतापर्यंत त्यांनी अनेक प्रकारे प्रलोभनं दाखवले, राजकीय सत्तेत येण्याचे प्रलोभनं मिळाले, आर्थिक प्रलोभनं मिळाले, त्यांना मी बळी पडलो नाही, भविष्यातही कधी बळी पडणार नाही. तुम्ही बघितलं असेल माझ्या बॅनर्सवरती भास्करराव दुर्वे नानांचा फोटो तुम्ही बघितला असेल. नवीन पिढी दुर्वे नानांना ओळखत नसेल, पण जुन्या पिढीला माहिती आहे दुर्वे नाना कोण आहेत. मी दुर्वे नानांच्या विचारावरती चालणारा कार्यकर्ता आहे. मी समाजासाठी विचार करणारा समाजवादी विचारांचा कार्यकर्ता आहे. त्यामुळे माझ्याकडनं उभ्या आयुष्यात असलं काही होणार नाही. आपण बळी पडू नका, शिट्टी हे आपलं चिन्ह विसरू नका. सर्वांना पुन्हा एकदा नमस्कार. आठवणीने सर्वांनी जास्तीत जास्त मतांनी आपल्या गावातले नातेवाईकांना, मित्रमंडळींना, सर्वांना सांगा की आपल्याला फक्त शिट्टीलाच मतदान करायचंय. म्हणजेच आपल्याला फक्त शिक्षण, रोजगार, नोकऱ्या, पर्यावरण, आरोग्य आणि आपले जे रोजचे जगण्या मरण्याचे प्रश्न आहेत त्या प्रश्नांसाठी आपल्या पोराला म्हणजे शेतकऱ्याच्या पोराला मतदान करायचंय, सामान्य घरातल्या पोराला मतदान करायचंय. मी पुन्हा तुम्हाला विनंती करेल की कुठल्याही अफवांना बळी पडू नका. अफवा काही होऊ शकतात. आता 2 दिवस राहिले, माझ्याकडे यंत्रणा नाही एवढी की त्या अफवांना उत्तर देऊन तुमच्यापर्यंत पोहोचवावं. आणि आता प्रचार संध्याकाळी 5 वाजता थांबेल, त्यामुळं पोहोचण्याची आणखी मर्यादा होतील. त्यामुळं सर्वांनी ज्या प्रचाराच्या काळात खूप चांगले चांगले अनुभव आले गावागावात, पण मी म्हणायचो हा मग आपली ओळख कशी, भेट कशी, तर ते सांगायचे की इथं इथं कांद्याचं आंदोलन सुरू असताना आम्ही तुम्हाला बघितलं होतं, मार्केट यार्ड समोर तुम्ही रस्ता अडवला होता कांद्याचे भाव पडले तर, मार्केट बंद पाडलं होतं त्यावेळेस तुम्हाला आम्ही बघितलं होतं, चिखलीमध्ये दुधाचं आंदोलन झालं त्यावेळेस आम्ही तुम्हाला बघितलं, तुम्ही शेणाचे टेलर आणून ओतले इथं सरकारी कार्यालयावरती तेव्हा आम्ही तुम्हाला बघितलंय. आणि कितीतरी माझे जे मित्र आहेत, मी 10-15 वर्ष शिक्षणाच्या क्षेत्रात छात्रभारतीत काम करत असताना ज्यांना प्रत्यक्ष अप्रत्यक्ष प्रकारे लाभ झाला, इथल्या महाविद्यालयांकडून मी काही कोटी रुपये पोरांना परत मिळवून दिले, तर ते सगळे मित्रमंडळी भेटत होते. त्यामुळं मला विश्वास वाटतो की ती सगळी लोकं आणि आत्ता मी ज्यांच्यापर्यंत पोहोचू शकलोय माझी भूमिका घेऊन, ही सगळी लोकं जास्तीत जास्त संख्येने मला मतदान करतील आणि आपण ते करावं, त्यासाठी मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो आणि थांबतो. Thank you.